प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या मृत्यूचं खरं कारण समोर आलं आहे. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीमध्ये काम करणारी प्रिया मराठे हिला कॅन्सरचं निदान झालं होतं. पण वयाच्या 38व्या वर्षी प्रियासोबत काय झालं होतं? कोणत्या 6 लक्षणांनी तिचा घात केला? काय केलं असतं तर प्रिया मराठे वाचली असती? फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये डॉक्टरांनी काय सांगितलं? कोणता धक्कादायक खुलासा समोर आला? चला तर मग जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. 38व्या वर्षी प्रियाने जगाचा निरोप घेतला. सिनेसृष्टीमध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. गेल्या 2 वर्षापासून प्रियाची कॅन्सरशी झुंज सुरू होती. ती सतत उपचार घेत होती. मात्र हळूहळू हा आजार गंभीर होत गेला. तिचे शरीर या उपचाराला प्रतिसाद देऊ शकला नाही आणि अखेर तिची प्राणज्योत मालवली. प्रियाचा जन्म 30 एप्रिल 1987 मध्ये ठाण्यामध्ये झाला होता. प्रिया लहानपणापासून अभ्यासामध्ये खूप हुशार होती. तिने शिक्षणाबाबत अनेक स्वप्न रंगवली. शालेय शिक्षण झाल्यानंतर तिने कॉलेजला प्रवेश घेतला. तेव्हा कॉलेजमध्ये तिने एका नाट्यस्पर्धेत भाग घेतला आणि तिला अभिनयाची आवड निर्माण झाली आणि अभिनयाच्या क्षेत्रात ती कधी येईल असं तिला वाटत होतं. तिने 2005 मध्ये अभिनय क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी पाया रचला. तिने या सुखांनो या या लोकप्रिय मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. या मालिकेतून तिचा खऱ्या अर्थाने प्रवास सुरू झाला होता. त्यानंतर तिने कधीच मागे वळून पाहिले नाही. 2005 पासून आजपर्यंत प्रिया प्रेक्षकांच्या मनावर राज करत होती. मात्र मागील 2.5 वर्षाआधी तिला कॅन्सरचं निदान झालं. गेल्या 2.5 वर्षापासून ती कॅन्सरशी झुंज देत होती. यावेळी तिला 6 लक्षणं जाणवत होती. तिला सतत थकवा जाणवायचा. अनपेक्षित तिचं वजन कमी होत होतं. शरीरामध्ये गाठीची निर्मिती होत होती. सतत खोकला येणं हे मोठं लक्षण होतं. पचनाच्या समस्या, अन्न पचन न होणे, पोट जड होणे, अचानक रक्तस्राव होणे अशा प्रकारची लक्षणं तिला दिसत होती आणि याच लक्षणामुळे तिचा घात झाला.